नमस्कार मी किरसिंग वसावे माझे जिल्हा परिषद सदस्य भांगरा पाणी गट नर्मदा परिसरातील मांडवा केंद्रांतर्गत जिल्हा परिषद शाळेच्या बदल्यांचा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने राबवला होता यामध्ये मांडवा केंद्रात येणाऱ्या एकूण सत्तावीस जिल्हा परिषद शाळांच्या पस्तीस शिक्षकांच्या बदली प्रक्रिया झाल्या आणि बदली प्रक्रियेमध्ये सर्व शिक्षकांना त्यांनी कार्यमुक्त करून दिले आणि सत्तावीस शाळेपैकी फक्त बारा शाळेला सतरा शिक्षक असं नेमणुकाला दिले होते आणि उर्वरित पंधरा शाळेला एकही शिक्षक देण्यात आले नाही परंतु बदलीवरच्या शिक्षकांना विना कुठल्याही सर्ती विना त्यांनी सोडून दिले आणि या पंधरा शाळा विना शिक्षक करून तेथे निरंतर शिक्षक केल्या नाही दिनांक तेरा नौ दोन हजार पंचवीस वार शनिवार पासून या शाळा उघड्यावर पडल्या हो होत्या याबाबत आपण परिसरातील सगळ्या नागरिकांच्या मागणीनुसार या जिल्ह्याचे सीओ मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल साहेब यांना जाऊन दिनांक सोळा रोजी मी भेटलो आणि त्यांना संपूर्ण हकीकत मांडवा केंद्राचे सांगितले आणि पंधरा शाळेला एकही शिक्षक न देता तुम्ही तेथे कार्यरत असलेले बदलीवरचे शिक्षकांना विना अटीने सोडून दिल्या नाही शाळा आज उघड्यावर पडलेल्या आहेत तिथे एकही शिक्षक नाही आणि शेकडो मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे हे लक्षात आणून दिल्यानंतर मान्य शिवसाहेबांनी आपल्याला आश्वस्त केलं की येणाऱ्या हप्त्याभरामध्ये तेथे आपण कायम शिक्षक देऊन ते, ते बंद पडणाऱ्या शाळेला आपण पुनर्जीवित करू असं त्यांनी आश्वस्त केलेलं आहे त्यामुळे बघूया आपण की शिवसाहेबांनी दिलेल्या आश्वासनाला शिवसाहेब किती प्रामाणिकपणे त्याला जपतात हे आपल्याला पुढे बघायचं आहे एवढेच बोलून मी दोन शब्द मी इथे थांबतो सगळ्यांना धन्यवाद